चालू दादा.
बरं चाललं म्हणे.
हो काय हो दादा?
आमचं सुद्धा चांगलं झालं. अहो आम्ही गाव सोडून परगावी गेलो, मोठ्या नोकरी लागलो.
तुम्ही मोठ्या नोकरीला एखाद्या पोलीस झाले असते.
मग अजिबात अजिबात नाही,
फौजदार
वंदन आहे यांनी सुद्धा एकवीस रुपये मल्हारी मार्तंडाचे बेल.
अजिबात नाही, अजिबात नाही.
वकील पण नाही. दादा तुम्ही फौजदार नाही आले, डॉक्टर नाही आले, वकील नाही, नोकरी करता
मुंबई शहरामध्ये मोठी नोकरी करतो म्हणे.
कोणची?
मी संडासचे डबे नीट करतो.
इकडे काय इकडे कर ना.
इकडे हे पोर ओळखी द्या.
असं का दादा? तुम्ही मुंबई शहरामध्ये गेले, परंतु आपलं चांगलं झालं. आपलं चांगलं झालं.
काय झालं?
आपलं लग्न झालं.
तुमचं लग्न झालं बाई संग?
नाही, काळ्या कुकरडी.
काय मूर्ख माणूस. काय रे? गड्या बाई संग. हा याला गंध अनुभव. लग्न झालं तुमच्या घरी.
हो. बर.
तुमच्या घरी जाऊ आणि तुमच्या बायको घेऊन आपण देवाला जाऊ.
काय बोलत्या?
चला तुमच्या घरी.
घरी नाही, कावळ्यासारखा झाडावर राहतो.
तुम्हाला घर आहे पण आपण दोघं फाटीवर राहू. चला तुमच्या घरी.
चला आपल्या घरी.
वा वा वा. हे काय हे काय तुमचं बंगला आहे?
बंगला बंगला
बंगला बंगला बंगला मात्र बंगला आहे. याच्या भीती काय झाली?
याच्या भितडी हो गरमात ताव खोलून ठेवल्या.
म्हणजे काय खोल फिटिंग बंगला आहे काय?
मग
काय असं? बंगला मात्र बंगला आहे. पाऊस आला बंगला गळत नसतो.
हा बंगला थेंब थेंब आले पाऊस पाऊस जर कधी आला हा थेंब थेंब कधी गळत नाही. बदा बदा
आणि हे भांडी कुंडी खरं काय बोलो तुझ्या बायको बोलो.
रस्त्याला.
तिला म्हणा ते आले म्हणा.
ते कोण?
मी दीर नाही.
हा तुम्ही दीर.
मी दीर.
बर.
तिकडे चहा वाटे तिथे भाया.
भाया.
आणि मध्ये आज सासरा.
आज सासरा आहे का दादा? बोलू बोलू तिला.
हा बोलो बायको बोलो.
अगं बायको मी कोण?
अरे ती काय तो नवीन लग्न झालं ना, मी तुला शिकवतो.
हा शिकव शिकव. होय कारखाना साबस.
आता एवढं कारखाना दडायचं बाबा. बोलो बायको बोलो.
अगं बायको
मी तो नवरा.
मला म्हणते.
ते काय तो वजन पडत नाही ना, मी पोहाच्या टाकतो.
बोजे टाकायचंय का? इकडे जाऊ दे प्रेस.
ते इकडे येऊन देते का परत? बोलो बायको बोलो.
अगं बायको मी येतो नवरा.
जमलं बरं का? हो हो बाई, अहो तुम्ही कशाला आल्या? तुम्ही याच्या बायकोला पाठवा. हो काय भानगड? अहो बाई पाहिली म्हणे जाड पाड आणि तू वाळत चालला संध्या, काय भानगड झाली काय?
दादा त्याला कारण आहे.
हा काय झालं?
सासरा म्हणे पाच पन्नास हजार रुपये हुंडा वाढून देऊ घ्या म्हणे एवढं जपून.
असं झालं काय?
मग काय
हुंड्यासाठी तुम्ही एखादी म्हैस गळ्यात बांधायला बसले.
म्हैस गळ्यात बांधित असते काय हो?
काय असं माणसाची म्हणे, ज्याचे बैल चांगले त्याची शेती चांगली, ज्याची बायको चांगली त्याचं नाक चांगलं,
हा हा शेती चांगली, त्याचा प्रपंच चांगला, त्याचा शेंबूड चांगला.
तुला शेंबूड काय खायचंय काय?
हे जोड शब्द
काय असं मग जोड पाहिजे, मनगटाला मनगट पाहिजे.
हो, मनगटाला मनगट.
तुमचं मोडायला बसलं एका दिवशी. काही असो, तुमचं लग्न झालं, तुम्हाला काही पोरसोर काय काय बोलते?
काय हो? हो, नाही हो, नाही ना, लय दिवस
तुमच्या लग्नाला किती दिवस झाले? दोन वर्ष. अंदाज दिवस झाले किती बा? दोन वर्ष,
भाऊ, दोन वर्षे, जास्त वर्ष झाले, लय दिवस झाले, लय दिवस झाले हो, आठ दिवस.
चार वर्ष, आठ नऊ वर्ष. अंदाज दिवस झाले किती? अंदाज अंदाज आठ दिवस पुढे पोर होता.
अक्कल ना वक्कल हाय रे बावळा ती बाई भाकर मी चालले म्हणे कुठं गळाना वाळाना आधीच म्हणतो मूर्ख कोणी घडला हो मग मला काही माहिती
हा वावर हा कुशाला आला काय म्हणे? आहे का नाही? हे आमचे दादा शाने सुरती माणसं, यांना माहिती लग्न झालं मुलगा होतो कधी नाही कधी. कुशाला आला तुमच्या देखत काय म्हणे?
म्हणे का आठ दिवसात
अहो आमच्या दादाच्या घरी घरी गेलं नुसते नंबर लागेल.
नंबर लागला मला मुलगा.
मला मुलगा द्या, मला मुलगा द्या, मला मुलगा द्या, मला मुलगा द्या.
हा हा
का हो दादा? कुशाल त्याच्या देखत काय म्हणे?
आता नाही, मी घरी गेलो हवा घेतो.
मग हा तसं कुशाल काय म्हणे?
हा म्हणे यायला याला घेतलं का साधून.
आठ तुम्ही शहाणे सुरती दिसत्या.
हा काय करा
एक काम करा, थोडा कोंडीत गु खान त्याच्या तोंडात थुका, त्याला अक्कल येईल.
तुम्ही जीबी आणून द्या ना. ए रे म्हणे आठ दिवसात बाहुसळे लग्न झाले पोरग कधी होतं?
हा कधी होत आहे का नाही?
शहाण्या माणसाला इथं आहे का नाही?
मग लग्न झालं मुलगा पाच मिनिटं यांची चुकी नाही.
लग्न झालं मुलगा पाच मिनिटात
ती काय झालं माहिती का? यांच्या पाहुणे पाहायला आली ना, पाहू हे तिथं झालेला आहे.
बर, मंडपात, त्याच्यामुळे त्यांचं नाव पगळत असेल.
साखरे ठेवलं गडी माणसांनी असे बारीक वासर पाहिलं.
मग असं का?
चला आपल्याला देवाला जायचं, चला आपण तिघं नवरा बायको जाऊ.
देवाला जायचं. अय भाऊ, तीन नवरा बायको राहते का?
आता आपण तिघं नाही,
अरे एक जोड्या, दोन जोड्या, तीन जोड्या राहते का? तीन नवरा बायको राहते.
तसं नसतं ते.
मग
तीन जोड्या, सहा जोड्या, नऊ जोड्या, आठ जोड्या असं असतं ते.
अरे भाऊ, इजोड होतो इजोड.
हे दुपारी इथं पाहिलं तुम्ही मंदिरामध्ये दर्शनाला आले होते, तिघं नवरा बायको होते, दोन बाई एक गडी.
काय हो? बर
ते कसं काय तिघं नवरा बायको झाली?
भाऊ, ते चालत
मग आणि हे नाही.
हे नाही चालत. एक बाई दोन नवरे नाही चालत.
आणि समजा आपण कुठं कुठला असतो बरं, समजा आपण तिघ जण एका गाडीत चाललो होतो, तू मोठ्यापणे पुढे गाडी चालायला बसला, मी तो माग बसलो, ती मंडळी माझ्या माग बसली, या दोन तीन पोरांनी पाहिलं, हे म्हणणार नाही का चालले का तिघ नवरा बायको?
बर, हा बर हा बर, काय भाऊ, तुला पुढं काय गाडी चालवायला रोग येतो?
आणि आमचं वजन तू माग दिसशील का?
अरे हा, ते खरं.
चला आपल्याला देवाला जायचं.
चला जायचं देवाला.
जाऊ जेजुरी पाहू मल्हारी.
मल्हार
महाराष्ट्रामध्ये गाजलेलं कुलदैवत खंडेराया.
खंडीराया.
दिवस झाले म्हणजे माणसानं देवदेव करायला लागतो.
हो, जेव जेव करावं लागतो.
जेव जेव देवदेव करायला लागतो.
मग हा, चला देवाला.
चला देवाला.
अरे स्वप्न पडलं देवाला माझ्या खंडेराया, अरे स्वप्न पडलं देवाला माझ्या खंडेराया. आणि झोपीतून उठून देव बडबडत काय बानुबाय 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 बानुबाय
पडले देवाला
माझ्या खंडेरायाला
पडले देवाला माझ्या खंडेरायाला. अगं झोपेतून उठून देव बडबडत
बानुबाय बानुबाय
बानुबाय बानुबाय बानुबाय बानुबाय
देवाला लागलं त्या बानूच मेळ,
देवाला लागलं त्या बानूच वेड,
देवाला लागलं त्या बानूच मेळ,
देवाला लागलं त्या बानूच वेड,
तिच्यासाठी सोडिला हो जेजुरीचा गड,
तिच्यासाठी सोडिला जेजुरीचा गड.
कळसळ सप्त पाताळाला
पडला कोड,
निघाला देव संगी घेऊन या गोड. बाय बानुबाय बानुबाय
बानुबाय
बानुबाय बानुबाय बानुबाय बानुबाय.
स्वप्न पडले देवाला
माझ्या खंडेराया
झोपेतून उठून देव बडबडत बानुबाय
बानुबाय बानुबाय
बानुबाय बानुबाय.
दिवासुनी रूप म्हातार झालं,
देव म्हातारा
बानूला सुद्धा नाही वळखाया, काम सांगून त्याचे केले धन्य धन्य मलुगानाची कमाल. बानुबाय बानुबाय बानुबाय
बानुबाय बानुबाय
बानुबाय बानुबाय
बानुबाय
बानुबाय बानुबाय बानुबाय बानुबाय.
अगं स्वप्न पडले देवाला
माझ्या खंडेराया,
अगं स्वप्न पडले देवाला
माझ्या खंडेराया.
अगं झोपेतून उठून देव बडबडत काय बानुबाय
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 गेल्या जन्माच्या वचनात होती,
गेल्या जन्माच्या वचनात होती,
म्हणून देवाच्या स्वप्नात येते,
म्हणून देवाच्या स्वप्नात येते,
रूप दाऊनी ती निघून आला, साजन वामन गुण तुझे गाती बानुबाय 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 बानुबाय.
अगं स्वप्न पडले देवाला,
माझ्या खंडेराया,
अगं स्वप्न पडले देवाला,
माझ्या खंडेराया,
अगं झोपेतून उठून देव बडबडत बानुबाय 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 बानुबाय
बानुबाय बानुबाय
बानुबाय बानुबाय बानुबाय
वा वा वा, काय चांग बोकड.